नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत आहे. जिल्ह्यातील 20,000 जणांचे रेशन धान्य बंद होणार. कोल्हापूर जिल्ह्यातील 20,000 जणांचे रेशनवरील धान्य बंद होणार. 6 महिन्यापासून धान्य उचलले नाही. सलग 6 महिने रेशनवरील धान्य उचल न केल्यास जिल्ह्यातील 20,310 जणांचे रेशनवरील धान्य बंद होणार आहे. या व्यक्तींचे धान्य प्राधान्याने योजनेतील प्रतीक्षा यादीत कार्डधारकांना दिले जाणार आहे. तत्पूर्वी पुन्हा एकदा या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. केंद्र सरकारकडून अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व अंत्योदय कार्डधारकांना प्रति 35 किलो आणि प्राधान्य योजनेतील प्रति सदस्य 5 किलो मोफत धान्य दिले जाते. केशरी कार्डधारकांना धान्य दिले जाते. केसरी कार्डधारकांपैकी 76% कार्डधारकांना प्राधान्य योजनेचा लाभ दिला जातो. याकरिता शहरी भागातील कार्डधारकांसाठी वार्षिक 59,000 रुपये तर ग्रामीण भागातील कार्डधारकांसाठी 44,000 रुपये प्रति वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे. त्यानुसार दरवर्षी प्राधान्याने योजनेतील अनेक लाभार्थी यांना धान्य मिळावे यासाठी ते प्रतीक्षित असतात. रेशन कार्डधारकांना मोफत दिल्या जाणाऱ्या धान्याचा अनेकजण गैरवापर करत असल्याचे काही प्रकार समोर आले आहेत. यासह अनेकजण या योजनेच्या लाभार्थी असूनही धान्य उचलत नाहीत. अशा ग्राहकांचे धान्य बंद करून ते इतर प्रतीक्षित यादीवरील ग्राहकांना देण्यात यावे असे आदेश राज्य सरकारने दिले होते. त्यानुसार जिल्हा पुरवठा विभागाने ई-पॉस मशीनवरून वितरित माहितीच्या आधारे सलग गेल्या 6 महिन्यांचे धान्य उचल न केलेल्यांना 9,246 कार्डवरील 20,310 जणांची यादी तयार केली आहे. या यादीच्या आधारे संबंधितांना खात्री करून घेतली जाणार आहे. त्यानंतर या सर्वांचे धान्य बंद केले जाणार आहे. त्यानंतर हे धान्य प्रत्यक्ष यादीतील कार्डधारकांना देण्यात येणार आहे. त्यामुळे धान्याचा कोटा वाढवून न मिळाला गरजूंना लाभ मिळणार आहे. जिल्ह्यात 3,88,000 eKYC नाही. जिल्ह्यातील 3 वेळा मुदतवाढ देऊनही तब्बल वर्षभर सुरू असलेल्या प्रक्रियेनंतर 3,88,314 जणांची रेशन कार्डांची eKYC पूर्ण झालेली नाही. जिल्ह्यातील 21,33,211 जणांची eKYC पूर्ण झालेली आहे. eKYC बाबत पुन्हा मुदतवाढ मागणी होत आहे, मात्र याबाबत निर्णय झाला नाही. राज्य शासनाच्या आदेशानुसार गेल्या 6 महिन्यात धान्य न नेलेल्यांची यादी निश्चित करण्यात आलेली आहे. याबाबत एकदा खात्री केली जाईल, यानंतर सर्वांचेच धान्य बंद केले जाईल.
मार्ग येथील नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा प्रामाणिकपणा. कचरा कुंडीत गेलेले मंगळसूत्र स्वच्छता कर्मचारी यांना शोध मोहीम राबवून दिले. 1.5 लाखाचे मंगळसूत्र प्रामाणिकपणे केले परत. आज सोमवार 11 ऑगस्ट रोजी रोजच्याप्रमाणे नगरपंचायत कसई दोडामार्गची घंटागाडी सकाळी 11:15 वाजता सावंतवाडी प्रभागात कचरा संकलन करण्यासाठी गेली. त्यावेळी सावंतवाडी येथे घरभाड्याने राहत असलेल्या सौ सोनाली आप्पा देसाई यांनी घंटागाडीमध्ये कचरा टाकताना थोड्या वेळाने त्यांचे मंगळसूत्र नाही असे कळले. घरात सगळीकडे बघितल्यावर त्यांना मंगळसूत्र मिळाले नाही. कचऱ्याच्या डब्यात पडले असेल असे त्यांना वाटले, म्हणून त्यांनी सावंतवाडी येथील रहिवासी दशावतारी नाट्य कलाकार श्री उली नाईक यांना सगळा प्रकार सांगितला. श्री उली नाईक यांनी लगेच घंटागाडी जेथे होती तेथे जाऊन स्वच्छता कर्मचाऱ्यांना याची कल्पना दिली. यावेळी नगरपंचायत स्वच्छता कर्मचारी श्री प्रताप राऊळ व श्री सुनील आरोसकर यांनी डम्पिंग ग्राउंडवर जाऊन घंटागाडीतील कचरा जेथे ओतला होता तेथे जाऊन कचऱ्याच्या ढिगाऱ्यात शोधले असता सदर मंगळसूत्र सौ सोनाली आप्पा देसाई यांनी टाकलेल्या कचऱ्यात ते मंगळसूत्र दिसून आले. नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी सदर मंगळसूत्र सोनाली आप्पा देसाई यांचे पती श्री आप्पा देसाई यांच्याकडे सुपूर्द केले. या मंगळसूत्राची आजच्या बाजारभावाप्रमाणे 1.5 लाख रुपये किंमत होते, श्री आप्पा वसंत देसाई यांनी सांगितले. मंगळसूत्र परत मिळाल्याबद्दल त्यांनी नगरपंचायतचे स्वच्छता कर्मचारी यांचे आभार मानले. डिजिटल मीडिया परिषद कोल्हापूरच्या जिल्हा कार्यकारिणीत दोघांची निवड. राज्यातील सर्वात पहिली पत्रकारांची संस्था म्हणून प्रसिद्ध असलेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सुतार, सोनाळी, तालुका कागल, तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून श्रीकांत पाटील, कालकुंद्री, तालुका चंदगड यांची निवड करण्यात आली आहे. नारायण सुतार हे महान कार्य या वृत्तपत्रामध्ये काम करतात, तर श्रीकांत पाटील हे दैनिक पुढारीला कार्यरत आहेत. चंदगड तालुका पत्रकार संघाचे ते अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकारांना एका मजबूत अशा व्यासपीठावर एकत्र येऊन काम करण्यासाठी मिळालेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेला अधिक बळकटी आणण्यासाठी मी कार्यरत राहणार आहे, असे जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सुतार यांनी राज्य कार्यकारिणी अनिल धुपदाळे तसेच जिल्हा अध्यक्ष गणपती शिंदे यांच्याकडे भावना व्यक्त केली. तर देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासून अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही राज्यातच नव्हे तर देशाच्या विविध राज्यातील मराठी पत्रकारांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने काम करत असून ती सार्थ ठरत आहे. आपल्या जिल्ह्यातील कार्यकारिणीमध्ये सर्व पत्रकारांना एकत्र आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे, असे पाटील यांनी सांगितले. काँग्रेसचे राहुल गांधी यांनी मतांची चोरीच्या बाबत मुख्य निवडणूक आयुक्तावर केलेल्या आरोपाबाबत राहुल गांधी यांची माजी मुख्य निवडणूक आयुक्तांनी बाजू घेतलेली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्रीय निवडणूक आयोगावर मतचोरीचा आरोप केला आहे. बोगस मतदार नोंदणी, मतदार याद्यातील घोळाचे पुरावे दाखवत राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केले. निवडणूक आयोग यांनी राहुल गांधी यांची दिशाभूल करत असल्याचे सांगत शपथपत्र द्या असे म्हणत आहेत. याच मुद्द्यावरून माजी मुख्य निवडणूक आयुक्त ओ. पी. रावत यांनी राहुल गांधींची बाजू घेत निवडणूक आयोगाला अप्रत्यक्षपणे सुनावले आहे. महाराष्ट्र आणि दिल्लीच्या विधानसभा निवडणूक झाल्यापासून विरोधी पक्षनेते राहुल गांधी निवडणूक आयोगावर आरोप करत आहेत. आता त्यांनी मतदार याद्यांमधील बोगस मतदारांचे पुरावे माध्यमांसमोर सादर केले. त्यानंतर आयोगाने राहुल गांधी यांनी दिशाभूल करत असल्याचे सांगितले. आयोगाने त्यांना आरोप खरे आहेत तर शपथपत्र द्या असे आवाहनही केले आहे. मात्र माजी मुख्य निवडणूक आयुक्त ओ. पी. रावत यांनी टेलिग्राफशी बोलताना भाष्य केले आहे की मी जेव्हा मुख्य निवडणूक आयुक्त होतो तेव्हा आमचे धोरण होते की जर कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी आरोप केले तर आम्ही त्याची चौकशी करायचो आणि जनतेसमोर वस्तुस्थिती मांडायचो, जेणेकरून निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवर विश्वास टिकून राहावा. माझ्या कार्यकाळात आम्ही कधीही त्यांना राजकीय पक्षांना आधी तक्रार करा असे सांगितले नाही, असे म्हणत रावत यांनी निवडणूक आयोगाला अप्रत्यक्षपणे सुनावले. सध्या निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या संदर्भात जे रान उठले आहे त्या तत्पूर्वीचे राजीव कुमार यांच्याविरुद्धचा हा जो आरोप जो त्यांच्यावर केला जात आहे, या दोघांच्याही बाबतीत आणि पार्श्वभूमीवर पाहता दोघांनी विरोधी पक्षांनी केलेल्या आरोपांचे स्वतः पुढे येऊन खंडन केले नाही. त्याऐवजी सत्ताधारी पक्षाच्या विविध नेत्यांनी समर्थन करत आयोगाची बाजू घेतल्यामुळे हा विषय अधिकच देशात चर्चेचा ठरलेला आहे. आता तर निवडणूक आयुक्त जे सेवानिवृत्त झाले त्यांनी दिलेल्या या भाष्याबद्दल आता अधिकच चर्चेचा विषय हा रंगत आहे. हा विषय देशभरात अधिकच आता चर्चेत येत असून निवडणूक आयोगाच्या एकंदरीत या प्रश्नावर चिन्ह उपस्थित झाले आहे.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले आम्ही आभारी आहोत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.